नमस्कार मित्रांनो, लाडका भाऊ योजना सुरू झालेली आहे. आता या योजनेमध्ये कशा पद्धतीनं लाभ मिळणार आहे ते समजून घ्या. जर बारावी झाली असेल तर महिन्याला सहा हजार रुपये मिळतील आणि तुमचा I T I किंवा डिप्लोमा झाला असेल तर तुम्हाला महिन्याला आठ हजार रुपये मिळतील आणि जर तुम्ही ग्रॅज्युएट असाल तर त्यासाठी दहा हजार रुपये महिन्याला मिळणार आहे. आता यासाठी अर्ज कसा करायचा आहे तर अर्ज करण्यासाठी तुम्हाला महास्वयंच्या पोर्टलवर ऑनलाईन नोंदणी करावं लागणार आहे. मित्रांनो, ही योजना काय आहे? ही योजना अप्रेंटिसशिप करणाऱ्या युवकांसाठी आहे. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाअंतर्गत हा लाभ दिला जाणार आहे. यासाठी अर्ज कसा करायचा, कागदपत्रे कोणती लागतात आणि काय प्रक्रिया आहे, कशा पद्धतीनं हे पैसे मिळणार आहेत याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. कामाची माहिती साध्या आणि सोप्या भाषेत आपण सांगत असतो.
तर बघा मित्रांनो, हा तो जी आर आहे नऊ जुलै दोन हजार चोवीसचा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीस मान्यता देण्याबाबत. आता या योजनेत काय म्हटलंय बघा, बारावी पास असेल तर सहा हजार रुपये, I T I किंवा पदविका असेल म्हणजे डिप्लोमा करे केला असेल तर आठ हजार रुपये आणि पदवीधर किंवा पदव्युत्तर असेल तर दहा हजार रुपये मिळतील. हे काय आहे मित्रांनो, प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थींना त्यांच्या शैक्षणिक अर्हतेप्रमाणे शासनमार्फत शासनामार्फत विद्यावेतन दिले जाईल. सदर विद्यावेतनाचे वितरण खालीलप्रमाणे असेल, म्हणजे अशा पद्धतीनं असेल. तर मित्रांनो, ही योजना आणि अर्ज प्रक्रिया आता आपण बघूया. <clears throat> या योजनेचा सविस्तर जी आर आणि अर्ज प्रक्रिया आपल्या टेलिग्राम चॅनलवर देण्यात आलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक बायोमध्ये आहे. आता बघा, इथं अर्ज प्रक्रियेची माहिती पण सांगण्यात आलेली आहे, ती पण बघून घ्या. ती मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेकरता पाच हजार पाचशे कोटी रुपये निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण जी योजना आहे त्या अंतर्गत या त्याच योजनेला या ठिकाणी लाडका भाऊ योजना अशा पद्धतीनं संबोधलं गेलं आहे. तर तुम्ही या ठिकाणी समजून घ्या की हा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण कार्यक्रम आहे. जर तुम्हाला कुठं नोकरी करायची असेल किंवा या ठिकाणी एखाद्या कारखान्यामध्ये काम करायचं असेल तर सुरुवातीला तुम्ही अप्रेंटिसशिप म्हणून काम करू शकता, शिकाऊ उमेदवार म्हणून काम करू शकता, ज्याचे तुम्हाला पैसे मिळणार आहे. कशा पद्धतीनं, या पद्धतीनं सहा महिन्यासाठी तुम्ही हे शिकाऊ प्रशिक्षण घेऊ शकता. आता यासाठी कागदपत्रांची काय अट आहे बघा, उमेदवाराचं किमान वय अठरा आणि कमाल जास्तीत जास्त पस्तीस वर्ष असावं आणि उमेदवाराकडे जी शैक्षणिक पात्रता आहे ती आहे बारावी पास, I T I किंवा डिप्लोमा किंवा पदवीधर किंवा पदव्युत्तर असला तरी या ठिकाणी चालेल. उमेदवार हा महाराष्ट्राचा अधिवासी असावा, म्हणजे महाराष्ट्राचा रहिवासी असावा. उमेदवाराकडे आधार नोंदणी असावी, उमेदवाराचे बँक खाते आधार कार्डशी लिंक असावं आणि उमेदवाराला काय करायचं आहे, ज्यांना कुणाला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी महास्वयंच्या पोर्टलवर ऑनलाईन नोंदणी करायची आहे, म्हणजे तुम्हाला एम्प्लॉयमेंट रजिस्ट्रेशन करायचं आहे.
एम्प्लॉयमेंट रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला नोकरी मेळावा जो असतो त्यामध्ये जाऊन तुम्हाला त्या ठिकाणी हे तुमचं एम्प्लॉयमेंटचं कार्ड दाखवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला कुठल्याही एखाद्या कारखान्यामध्ये शिकाऊ उमेदवार म्हणून घेतलं जाईल आणि त्यानंतर तुम्हाला पुढील सहा महिन्यासाठी हे मानधन म्हणजेच हे विद्यावेतन दिले जाणार आहे. आणि त्यानंतर तुम्ही हा सहा महिन्याचा पिरियड पूर्ण केल्यानंतर त्या कंपनीकडून, त्या कारखान्याकडून तुम्हाला एक प्रमाणपत्र मिळेल. अशा प्रकारचं ही योजना आहे. ही पूर्वीपासूनच चालत आलेली योजना आहे, परंतु या ठिकाणी सांगण्यात आलं आहे की मुख्यमंत्र्यांकडून सांगण्यात आलं आहे की लाडक्या भावासाठी आम्ही हे अशा पद्धतीनं ही योजना देत आहोत. तर यासाठी अर्ज कसा करायचा आहे तुम्हाला महास्वयंच्या पोर्टलवर तुम्हाला ऑनलाईन नोंदणी करायची आहे किंवा तुम्ही एम्प्लॉयमेंटचं रजिस्ट्रेशन करू शकता. एम्प्लॉयमेंट नोंदणी म्हणजेच या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज असा याचा अर्थ होतो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता रोजगार dot Mahaswayam dot G O V dot in या संकेतस्थळावरती तुम्हाला ऑनलाईन नोंदणी करायची आहे. तर मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.